नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र शासनाच्या माध्यमातून अडीच हजार कोटी रुपयाच्या निधीच्या तरतुदीसह देशभरातील साडेसात लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील एक कोटी शेतकऱ्यांच्या सब सहभागासह राबवण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. योजना म्हणजे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अर्थात एन एम एन एफ आणि हीच योजना अखेर राज्यामध्ये राबवण्यात सुद्धा मंजुरी आलेली आहे. ही योजना मिशन मोडवरती राबवण्याकरता या योजनेचे राज्यामध्ये अंमलबजावणी करण्याकरता एक यंत्रणा उभारणी करण्यासाठी आज राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून राज्यात राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान अर्थात एन एम एन एफ ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात अंमलबजावणी करण्यासाठी यंत्रणा निर्माण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर राज्यस्तरीय समिती, जिल्हास्तरीय समिती, तालुकास्तरीय समिती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समित्या गठीत करण्यात आल्या आल्या आहे, ज्यांच्यामध्ये राज्यस्तरीय समितीची नेमणूक करून राज्यस्तरीय समितीच्या माध्यमातून जिल्हास्तरीय कृती आराखडा संकलित करणं, वार्षिक कृषी आराखडा संकलित करणं, त्यांची मंजुरी सादर करणं, राष्ट्रीय कर्मचारी कार्यकारी समितीकडे ती मंजुरी पाठवणं, काय याचबरोबर या योजना राबवत असताना त्यांचं प्रभावीपणे मूल्यांकन आणि प्रभावी मूल्यांकन करणं अशा प्रकारची काम केली जाणार आहे. यांच्यानंतर यांच्या खाली एक जिल्हास्तरीय समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. जिल्हास्तरीय वरती राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाचे सहनियंत्रण करणं, राज्यस्तरीय नैसर्गिक शेती कक्षात नैसर्गिक शेतीच्या अनुषंगाने असलेली माहिती उपलब्ध करून देणं अशा प्रकारचे कार्य या समितीच्या माध्यमातून केले जाणार आहे. याचप्रमाणे तालुका कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती देखील गठीत करण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समित्या योजनेच्या राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आता स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, जेणेकरून या योजनेची मिशन मोडवरती अंमलबजावणी करण्यासाठी आता मदत होणार आहे. आपण यापूर्वी या राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनबद्दल माहिती घेतलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या योजनेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयाचे निधी तरतूद केलेली आहे. आता झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या कें केंद्रीय बजेटमध्ये सुद्धा यांच्या संदर्भातील तरतूद करण्यात आली आहे. आणि पुढील दोन वर्षामध्ये ही योजना प्रभावीपणे राबवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या स्वतः शेतामध्ये स्वतःचं बियाणं तयार करणं, रासायनिक खताचा वापर कमी करणं, याचबरोबर सेंद्रिय पद्धतीने शेती करणं किंवा इतरही जे काही महत्त्वाच्या अशा बाबी आहेत त्यांच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल स राखेल अशा बाबी निर्माण करणाऱ्या, मदत करणाऱ्या, प्रोत्साहित करणाऱ्या या योजनेच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. त्यांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना अशा प्रकारे स्वतःच माध्यमातून बियाण्याची निर्मिती करणं किंवा इतर ज्या काही बाबी असतील त्यांना साधारणपणे हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंतचा खर्च अनुदान स्वरूपामध्ये देण्याची सुद्धा तरतूद केली जाणार आहे. आता या योजनेची पुढे कशा प्रकारे अंमलबजावणी असेल तर या संदर्भातील जे काही आपल्या एस ओ पी असतील, मार्गदर्शक सूचना असतील, त्या सुद्धा लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित केल्या जातील. त्याचबद्दलचे जे जे काही अपडेट माझ्याकडे येतील ते ते अपडेट मी सुद्धा वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जी आर आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. धन्यवाद.